तर आताच आले दुकानात. तर बघा सगळीकडे साड्या साड्या पडल्या, भरपूर साड्या आलेल्या आहेत शिवायला, ब्लाऊज. तर हाय हॅलो जय भीम सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर काल साड्या केल्यात पिको फॉल आणि हात शिलाई. तर ज्याच्या त्याच्या पिशव्यामध्ये ज्याच्या त्याच्या साड्या ब्लाऊज ठेवून द्यायच्या. आमचा वाडा असाच पडला, लागायचं कामाला बाबा. आता लई ब्लाऊज आणि ते शिवायला बस झाला आता सगळं. दोन तीन दिवस त्याच्यातच गेले. पिको फॉलला द्यायच्या साड्या, मी नाही करत ना पिको फॉल. ब्लाऊज काढायचे दुसरीकडे देते पिकोला आणि घरीच हात शिलाई करते. आता सगळ्या काठापदरात साड्या. वटपौर्णिमा सण आला ना बायकांचा, आहे का नाही? वटपौर्णिमा. बाय लेस कशी पडल्या अवघडच आहे ब्लाऊज. सुया कशा पडल्या. एवढ्या साड्या द्यायच्या, त्याला फॉल वगैरे काढून पिको फॉलला द्यायच्या तर पिशवीत टाकून घरी. सगळ्या काठापदराच्या साड्या आहेत. गाऊन आलेल्या आहेत तिला मला पण हात शिलाई करायची, एवढ्या साड्या हात शिलाईच्या.
सगळ्या साड्या आता हे बघा, एवढ्या साड्या हात शिलाई करायच्या आहेत, एवढा डग लागलाय आणि अजून पण भरपूर काय द्यायचे आहेत. तिथे तिथे तेवढ्या साड्या आहेत तिकडं ज्या पिको फॉलला देण्यासाठी आलेल्या आहेत. आणि आता जे हा ही केलेली आहे साडी, जे जे केलेली आहे तिकडे साडी आलेली शिवायला. काय नाव आहे गड्याचं? काहीतरी आहे बाबा, माझ्या लक्षात नाहीये नाव या साडीचं, पण मस्त साडी बरं काही. बॉर्डर पण मस्त काळी, घडणं काहीतरी ग भडंग काहीतरी बाबा, नाव माझ्या नाही लक्षात. मस्त ते ब्लाऊज असा ब्लॅक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज छान वाटतं ना. याच्यात फॉल नाही ना, फॉल एवढ्या साड्या आणि आता पण आणलेल्या आहेत. एवढ्या साड्या हात शिलाई करायच्या घरी. डक लागला साड्याचा. साड्या साड्या हे बघ, अजून तर भरपूर पिशव्यामध्ये आहेत. ब्लाऊज काढायचं, ब्लाऊज असं दुकानात आणि पिको फॉलला द्यायचे त्याचे ब्लाऊज आपले फॉल आहेत, नाही तर नसले तर मग दुसरीकडे घ्यायचे. पिशवी भरली इथं साड्या, आणि एवढं होत नाही ना म्हणून मग देऊन टाकते बाहेर. झालं का?
हे बघा, तर ही साडी घेतली ना माय इंस्टाची ट्रेंडिंग साडी, रील लय आहेत या साडीवर, आहे का नाही? आणि माझा ब्लाऊज व्हिडिओ तर बघितलाच असेल, मस्तपैकी ब्लाऊज शिवलेला आहे असा फुलाचा आणि पाठीमागून असा मस्त इथं बो लावलेला आहे. हा, आणि पॅटर्न वेगळं केलेलं आहे आज थोडंसं पुढचं. तर म्हणलं ट्राय करून बघा जरा नवीन काहीतरी, तर खूपच छान वाटतो. पहिल्यांदाच शिवलेला आहे असा ब्लाऊज मी. आणि आप म्हणजे कसं स्वतःच्यावरच पहिल्यांदा काही पण ट्राय करायला लागतं ना, नंतर मग गिराईक म्हणतात तुमच्यासारखंच शिवा हो. तर कशी वाटते माझी साडी, इंस्टाची व्हायरल साडी. एक एका जागीच नको ना, आता इकडे जरा टाकून ठेवते साईडला ढग साड्यांचं. तर हे बघा किती छान आहे ना साडी काटापदराची, मस्त आहे का नाही? <laughs> सगळ्याच्या टा- अंगावर टाकू टाकू बघायच्या साड्या. ब्लाऊज काढायचा याचा पण. बघा इकडं तर अजून इथं पिशवी काढायचीच राहिली, तर हे तर काय लगेच द्यायच्या नाही, हे मी नाही काढणार आहे. हो, किती छान छान साड्या आलेल्या आहेत बघा. <laughs> बघा दुकानात तरी असं कलेक्शन असेल का, तसं एवढ्या भारी भारी साड्या माझ्याकडे शिवायला आलेल्या आहेत. छान आहे ना? याचा पण ब्लाऊज काढायचा आहे. आणि अजून एक पण, ही पण छान आहे, टिश्यू पेपर, वाव छानच आहे बरं का, एकदम हलकी मऊ आहे. काठ बॉर्डर बघा, वाव किती छान आहे बॉर्डर. याचा ब्लाऊज काढला का काय माहिती, साडीला साडी लावून बघावं लागणार आहे ब्लाऊज काढलं का नाही. याचं नाही काढलं म्हणल्यावर दोन्ही पण एकाच लेडीजचे आहेत. मोजून बघते ना साडीला साडी लावून. दहा पंधरा साड्या आहेत समोर आहे, आता सगळ्या साड्या द्यायच्या. बघा पसारा धिंगाणा.
पंधरा साड्याची पिशवी आहे, ही द्यायची त्या बाईला आता. पिको पिको करण्यासाठी हात शिलाई मी करते. तर आता आवरायचं. एवढे जेवढे ब्लाऊज, जेवढ्या ब्ला साड्यामधून ब्लाऊज पीस काढले ना तेवढे कट करून ठेवायचे आणि मग लागायचं शिवाय. धुवून टाकते. जेवढे जेवढे फॉल माझ्याकडे होते तेवढे धुवून टाकते. ना नसलेले आता बाहेरून आणावं लागले मॅचिंग धुवायचे आणि हे सगळं. हे बघा आमची कचऱ्याची गोणी किती मोठी आहे. तर कसं सगळा कचरा त्याच्यामध्ये भरून ठेवायचा आता. काय वाजतंय काय पडले खाली? काकडे घेऊन लागतील ना. ते बटन आहे ग. किती साफ करा, अजून थोड्या वेळाने ब्लाऊज कट केले का असाच धिंगाणा होतो, असाच राडा होतो. चिंद्या धूळ तर एवढी येते ना, हे बघा किती धूळ आहे. केलं बाई आता सगळं साफसूफ. आता फॉल धुवून टाकते. हे साड्या झालेल्या आहेत. एकाच लेडीजच्या किती सात हो सात साड्या आहेत. तीन झाल्या अजून नाही, तीन राहिल्या, चार झाल्या पिको फॉल. ब्लाऊज पण तीन शिवले राहिले शिवायचे. तर आता आमच्या दीदीला भूक लागली, आता जेवून घ्यायचं. घरी काय काय खाल्लं नाही काय नाही. तर चला या जेवायला.
तर या जेवायला. घरी काय जेवले नाही. बघा जेवायला काय काय आणले. डाळिंब आहे, मस्तपैकी कैरी आहे, गोडच्या गोड कैरी आहे आणि शेवग्याची भाजी, चपाती, शेवग्याची भाजी. आता भूक लागली, आता खायचं आणि लागायचं कामाला. दुपारचं पण आताच खाऊन घ्यायचं मस्तपैकी कामाला. मस्त कैरी कापतो, लय लय गोड कैरी आहे. बहिणीनं माझ्या नगरून आणलेली आहे, म्हणजे तिच्या रूम पुढे झाड आहे, तिनं सात आठ कैऱ्या तोडून आणल्या. मस्त गोड आहे. बघा एवढ्या साड्याला हातशिलाई गेली, दहा बारा साड्या होत्या हातशिलाई करायच्या आणि ब्लाऊज तीन शिवलेत आज, अजून कटिंग करायचीच आहे. एवढ्या साड्या हातशिलाई केल्यात. हो चालूच आहे तरी पण काम माझं चालूच आहे हातशिलाईचं. तर तीन ब्लाऊज शिवून हा चौथा ब्लाऊज शिवला आहे आणि साड्या तेवढ्या हातशिलाई केलेली आहे. हे बघा मस्त असं स्वच्छ करून ठेवलं आमच्या मॅडमनी, दीदीनी. मस्त सुंदर असा ब्लाऊज शिवलेला आहे. चार ब्लाऊज आणि दहा बारा साड्या हातशिलाई केल्या. सकाळपासून एवढं काम झालंय, चार ब्लाऊज. तर आता वाजले साडेसात, जायचं घरी. चला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तर ही लेस लावायची मस्तपैकी ब्लाऊजला, या हाताला लावायची इथं बॉर्डरला. ही गिरायकानंच आणून दिलेली आहे, अशी लेस लावायची ही बघा, छान आहे ना. आता नवीन लेस निघाल्यात अशा.